नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो कुरकुरीत असे वांग्याचे काप जे तुम्हाला मच्छीची चव विसरायला लावेल. त्यासाठी मी इथे छोट्या आकाराचं छान असं आपण भरताचं वांगं घेतलेलं आहे. इथे मी छोट्या आकाराचं वांगं घेऊन त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. काप आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत, अन्यथा ते काळे पडतील. आता छान आपल्याला त्यांना एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यांना आपण घालणार आहोत थोडंसं मीठ. आता इथे मी हिंग घालून घेतलेलं आहे, कारण वांग्याच्या कापांना थोडा हिंग घालणं गरजेचं असतं. पाव चमचा आपण हळद घालून घेतलेले आहे. पाव चमचा आपण इथे मालवणी मसाला घातलेला आहे आणि इथे आपण एक अर्धा चमचा लाल तिखट सोबत आपण गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता इथे मी चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि यावरती मी आगळ घालून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला आता हे सर्व मसाले ज्या वांग्याच्या कापांवरती लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्यांना आपल्याला एक पाच मिनटं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. आता आपण याला लावायचं वरचं कोटिंग जे आहे त्यासाठी एक मोठा चमचा इथे रवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित ह्यांना एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान आपलं मिश्रण एकत्र झालं की एक एक काप आपण यामध्ये व्यवस्थित कोट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व बाजूने हे जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व जे काप आहेत ते आता तयार करून घेणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे हेच मिश्रण आपण जनरली जेव्हा मच्छी फ्राय करतो त्यावेळेला वापरतो. आता अशा प्रकारे आपले काप तयार झालेले आहेत. छान असा मी इथे स्टीलचा तवा गरम करत ठेवलेला आहे. त्यावरती बेताचं तेल घालून घ्यायचं आहे. छान गरम झाल्यानंतर आपले सर्व काप त्यामध्ये ठेवायचे आहेत. एक मिनटं हाय फ्लेमवरती आणि नंतर मध्यम फ्लेमवरती त्यांना आपण पलटवून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूलाही हाय फ्लेमवरती एक मिनिट आणि नंतर आपण मध्यम फ्लेमवरती साधारण पुढचं एक मिनिट. आता आपले काप छान तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.